अं, नमस्कार, हे आपल्यासोबत भरपूर गँग चाललेली आहे. आपण किती लांब चाललोय आम्हाला माहित नाही, लोकेशन वरती चाललोय. आदित्य, तुझी किती वेळ फिरणं पुण्यात फिरण्याची?
हा सर. मी तसं पुण्यात अ, येतो, कायम येतो पुण्यात मी.
पण आज पहिल्यांदा निघलाय.
म्हणजे आता नाही नाही म्हणजे अ, मोजता पण येणार नाही अ, इतकं इतक्या वेळा मी पुण्यात येणं जाणं असतंच माझं काही ना काही कामानिमित्त.
बस बस.
हा, खुशबू, तू पिक्चर केला म्हणे,
मोठं कमी पडतं मला.
कुठला?
दोन तीन पिक्चर गेले. तू तूच म्हणली ना मला काल, नाव विसरून गेलो मी.
हा.
सांगितलं नाही मला.
अच्छा.
आणि तू शूटिंगला कुठं कुठं आले पुण्यात आजपर्यंत?
हो, पुण्यामध्ये पण होत काही मंचर साईडला केलेला मी, पिंपरी चिंचवडमध्ये पण शूट केलेलं आहे मी.
हा, आणि ती पीपीजी काय ती ती कुठं होतं, कोणता तालुका?
असं. ते अ, भोरमध्ये.
मग ती पुरंदर त्या बाजूला तिकडं सिटीमध्ये नाही केलं अजून?
हो हो हो. नाही, सिटीमध्ये पण केले ते.
काय होतं,
अ,
पिक्चर रिलीज झाले का नाही तुझे?
नाही अजून.
नाही होय.
होईल पण एक दिवस, होईल एक दिवस.
हा, एक दिवसात जाऊ दे, ते चार वर्ष होते, चार वर्ष झाले असते, दोन दोन वर्ष चार वर्ष चालले ते.
हम्म.
आदित्यवर पिक्चर सिनेमा बनवायचं म्हणलं काय बनवावं लागेल?
त्या आदित्यलाच विचारा.
काय आता माझ्यावर काय पिक्चर काढता सर? फुगलेला पोलीस आहे.
पूजा पूजा जास्त तुझी मैत्रीण आहे, त्यामुळे पूजाला जास्त माहिती असेल आदित्य.
सांगा भैया.
आदित्य खास कुणी असं रागावते बोटावर करून करून, बरोबर आहे ना?
भाऊ आहे ना माझा तो, म्हणून.
मग मग तिकडे दाखव ना त्यांच्याकडे.
नाही नाही, ते काय म्हणते की
म्हणजे तुमचं ला- लाड आणि चिडणं बोलणं रुसणं चालू होतं का?
तो हा लहान भाऊ आहे ना, त्याच्यामुळं.
हम्म. आदित्य, आदित्य,
लहान वाटतो का? हा.
लहान वाटत नाही पण आहे लहान.
ही चांगली गोष्ट आहे, तू भाऊ बहीण बनवतो शूटिंगला, आणि जर सीन करायचं म्हणलं वेळ येते, त्यामुळं असं नाही ठेवू शकत का मैत्रीचं नातं डायरेक्ट एखाद्या डायरेक्ट बोलायचं आपण भाऊ बहीण, काय नाही भाऊ मैत्रीण आहे, मला सर म्हण, मी तुला मॅडम म्हणणार, बरोबर आहे का नाही?
हो हो. हे बघा. हा हा हा.
इथून पुढच्याला सांगतो, म्हण ना तू तसं.
चालतंय ना सर. हा चालतंय ना.
आता ही झाली तर झाली, एक झाली, का असाच राहशील तू?
हा
यातली एखादी आवडली तर तिला तरी प्रपोज कर.
कारण की माझं लग्न झालंय ना, म्हणून तुम्हाला दीदी म्हणतो. सत्य बात आहे ही. आणि तो माझा चांगला भाऊ झालेला आहे.
नाही नाही, तुझ्यासाठी लागू होतं, it's okay.
हो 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 बाकीच्यांसाठी तर मी पण त्याला म्हणते, बाकीच्यांसाठी बहीण भाऊ.
आदित्य आदित्यकडे टॅलेंट भरपूर आहे, त्याची टॅलेंट कोण करल? जे शूटिंगला एखादी कलाकार असेल त्याला चुकून आवडला तर आदित्य, बरोबर आहे आदित्य?
हा हा.
आणि खुशबू कसं आहे, फुलपाखरू आहे. आज या शूटिंगला त्या शूटिंगला तिला रोज हजार माणसं बघाय दिसतेत समोर, बरोबर आहे ना?
बरोबर आहे सर, बरोबर आहे.
ती मला वाटतं दिवसातले जा आई बाबा अजिबात ताण द्यायचा विषय नाही, आहे ना?
हा हा.
नाही, पण मी अरेंज मॅरेजेस करणार आहे.
का असं फिक्स केलंय का?
असंच. येस.
हो का?
का बरं, प्रॉब्लेम आहे का?
नाही, चांगलं आहे तेच.
नाही नाही, ते बरं आहे, ते तिचं म्हणणं बी बरोबर आहे.
अरेंज मॅरेजच चांगलं आहे.
ते एक लव्ह मॅरेज मध्ये कसं झंझटच नको.
माझा लव्ह मॅरेज तर होणार नाही, पण अरेंज मॅरेज होतं का नाही त्याचा भरोसा नाही माझा.
आई शपथ.
खरं नव्हतं बोलायचं, थोडं खरं नव्हतं बोलायचं.
हा. नाही, माझं असं आहे सर,
एवढं घर नसतं बोलायचं आदित्य.
इकडे फिरवून कॅमेरा इकडे इकडे.
मी ठरवलेलं आहे मी लग्न नाही करणार, मी लग्न करणार नाही.
हा तो काय म्हणला बघितलं का? मग कोणत्याची गॅरंटी?
लग्न नाही
ठीक आहे, तू तसा राहिला तरी चालेल, तू तसं कमीत कमी पाच दहा कोटीच मालक असला शेवटपर्यंत मग विषय नाही ना, नादच करणार ना तुझा.
हम्म. हा
तुझी इच्छा काय आहे? नगरसेवक, आमदार, मंत्री, राजकारण, शूटिंग मधला तू परेश रावल, जॉनी लिव्हर, हिरो तर अवघड आहे जरा, कारण की आपल्याला खाणं आपल्या दोघांना बी कंट्रोल होत नाही.
हा खाणं ना. हो सर, आपण म्हणजे पंधरा दिवसच दोन वर्षापूर्वी पाणीपुरी खायचं नाही ठरवलं होतं, पण आठ दिवसाचं तर आपण खाल्ली श्रीगोंद्यात.
हा हे वरती एफ ई एफ लॉक नाव काय आता.
हा, आम्ही काय आता बघा खायचं म्हणल्यावर काय सुट्टी का?
हा बरोबर आहे का नाही?
हा, इन्स्टाला चालता चालता पाणीपुरीचा रील आला ना की लगेच आमच्या तोंडाला पाणी सुटतं.
चॅलेंज आहे का नाही आपल्याला? हा त्यांच्याकडे त्यांच्याकडे
आम्ही लगेच ती खारून खळदकरच्या दुकानात, आमचे मित्र आहेत श्रीगोंद्यात, ओंकार खळदकर, त्यांचं कुंभार गल्लीमध्ये कृष्णा स्नॅक्स म्हणून आहे, लगेच तिथं पाणीपुरीला.
हा
हा,
तरी आधी तर तू सगळं टाळतोय रे, आजकाल चहा जास्त होते तुझे.
चहा आता होतो बरं का.
बरं खुशबू मॅडमला विचार ना, अरेंज मॅरेज मध्ये रिक्वायरमेंट काय राहतील, म्हणजे भविष्यात तसं मुलीला तुला हे करावं लागेल ना तिचं पूजेचं.
हा, काय असेल ना सांगा बरं.
कसली कसली रिक्वायरमेंट?
हा अरे मुलगा कसा अपेक्षित असतो?
म्हणजे काय असेल ना अपेक्षा काय तुमच्या अशा?
हा ते ते
अच्छा, येस येस येस. मुलगा काही नाही, मुलगा असा बिंदा असावा, निर्व्यसनी असावा.
निर्व्यसनी असावा असावा का जमन एखाद्या व्यसन स्टाईल मध्ये सिगरेट फिगरेट मारणार?
नाही, कुठलाच नाही सिगरेट वगैरे पाहिजे कसलं मला बिलकुल आवडत नाही.
हा
नाही, चांगली गोष्ट आहे
आणि अं, निर्व्यसनीच असावा आणि माझं प्रेम करणारा असावा आणि आयुष्यभर मला साथ देणार.
ते प्रेम तर कोणी करीन रे, प्रेमाचा नाही विषय.
नाही करत सर, नाही करत प्रेम, थोडा थोडा दिवसच करत.
सर. हे जग तसलं राहिलं नाही सर, लय
काय होतं थोड
हा, नवीन नवीन सगळे गोड गोड बोलतात, नंतर मग बरोबर
अवघड आहे.
कसं
आपले रंग
म्हणजे
असतं, संसार दोघांचा असतो ना, तर दोघांनी मिळून जुळून करायला पाहिजे.
दाखवतात.
अरे तिचं म्हणणं काय, तिचं म्हणणं काय, तुझं झालं रे, तुझं तुझी रिक्वायरमेंट संपली आता.
हा मग
तुझं संपलाय रोल, थांब जरा दोन मिनिटं.
हा
नाही, मी माझा अनुभव सांगते मी.
नाही, पण तिचा एक्सपिरियन्स ते काय काय ती सांगते
मग
एक्सपिरियन्स एक्सपेरिमेंट नाही, एक्सपिरियन्स.
ती
अनुभव अनुभव.
एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स
एक्सपिरियन्स सांगते ती तिचा.
हा
हो.
ठीक आहे, होतं सकाळी सकाळी ना होतं थोडे शब्द इकडे तिकडे होतात.
भांडणं होत्यात ना सकाळ सकाळ चालू यांचे.
कोणाची नाही, बिलकुल नाही.
शितोळे एक शून्य शून्य इकडे बघा.
मी तर म्हणते ना, खरंच पूजाच्या नवऱ्यासारखा मला नवरा भेटावा. बिचारा किती समजूतदार आहे आणि खूप खरंच कृष्णा दाजी तुम्ही खरंच भारी आहेत.
नाही, कृष्णा दाजी, कृष्णा दाजी म्हणजे पूजाचा नवरा म्हणजे आमचे दाजी.
बापरे, माझ्या नवऱ्याची इथं आता प्रमोशन झालं, माझ्या नवऱ्याचं प्रमोशन.
काय स्वभाव माणसाचं एकदम रॉयल.
अरे पण आदित्य बॅक टू पॅव्हेलियन, अजून पुढची रिक्वायरमेंट निर्व्यसनी संपलं, प्रेम करणार संपलं, अजून पुढची.
हा
अजून पुढची काय असेल बरं एवढं?
अरे सेटल सेटल कसा असावा, अपेक्षित असावा, सिक्स पॅक असावा का ढेबरा डोबरा चालेल?
येस, सेटल असं काही नाही बरं, असं
अरे ते बरोबर आहे का नाही?
हा
मेंटेन असला पाहिजे त्याचं, एवढं काही नाही काय ढेकरा वगैरे असं
मेंटेन कसा
हा हा
काही नाही.
सिक्स पॅक
काय काय काय
म्हणजे असं काही असं काही नाही बरं का, सिक्स पॅक वगैरे असं काही नाही.
मेंटेन म्हणजे सिक्स पॅक वाला का नॉर्मल?
ते काही लग्नानंतर पण बनवता येतात, जिम जॉईन केलं होतं.
लग्नानंतर त्याला एवढं खायला घातलं कशाला बनवून कोण?
ते पण आहे, पण मला स्वयंपाक येत नाही, त्याचं काय.
स्वयंपाक काहीच येत नाही का?
नाही, मग त्याला स्वयंपाक येणार अं, पाहिजे.
बापरे आदित्य.
मग
येतं का? मोठ्याने बोललं मग हा बोलतो याला येतो.
किती खोटं बोलती, सगळं स्वयंपाक करता येतो सर तिला.
अय जवळ जवळ बसून लाईन आणतोय आदित्य म्हणायचं. बघ ना आदित्यला तरी हा म्हण.
बाई.
सर घरचे बिरचे लॉक बघतील तसलं काय पण नका.
मग त्याला तरी काय
अच्छा, म्हणजे घरच्यांना घाबरतो म्हणून बोलत नाही का तू कॅमेरा?
कोणाच्या घरचे लोक बघतील.
घरच्यांना घाबरत नाही मी, घरचे मला विचारत नाही.
मग
मी बारा एक वाजता घरी जायचो ना, अं, म्हणजे निवडणुकीच्या काळात आता.
आदित्यचे वडील इतके फ्रँकली इथं आणि, अं, एकदम असे स्वभाव त्यांचा ही
हा
खरं काय?
म्हणजे एक प्रेमळ मित्रासारखे आहेत. बरोबर आहे ना?
हो एकदम एकदम.
छान आहे, मस्त आहे. मग तुला कशी बायको हवी?
बायको
हा आदित्यलाच विचारलं नाही नेमकं.
मग चला पाहिजे
विचार विचार.
म्हणजे असा कधी विचार केला नाही बरं का, पण अं, साधी सरळ स्वभावाने चांगली, तिथं
कशी बायको हवी?
आदित्य या असल्या अपेक्षा धरून उपयोगच नाही आजकाल, आतला पोरी राहिल्याच नाहीत.
आपलं स्वयंपाक
हा आदित्य, आणि तू तो कसला बी जमन मग काय?
सुंदर असली पाहिजे. नाही नाही, माझ्या पत्रिकेत लिहिलंय काय सर, पत्नी रूपवान असल.
हा पत्रिका तू बघितली असेल, तयार केली असेल.
हा नाही नाही, आमचे बीडचे बीडचे ना
रूपवान पण आहे आधी.
हा हा
प्रख्यात एक मुळे गुरुजी होते,
ऐका ना सर,
हा
त्यांनी पत्रिका केली तिथे.
शिव म्हणतोय रूपवान आहे, पण कोणत्या रूपामध्ये असेल?
हॅलो. हा,
तीस
दोन दोन मध्ये रूपामध्ये असेल ना?
आदित्य, होय आदित्य
हा
मी इकडेच आहे आनंदमध्ये.
रूपवान ठीक आहे.
दोन ऑप्शन मध्ये असेल, कोणत्या रूपामध्ये पण?
मी करते थोड्या वेळात कॉल तुम्हाला.
शितोळे शांत बसा. तुम्हाला ते अं, पावत्या मोजायला दिल्यात ना, पावत्या मोजा ट्रॅफिकच्या.
बाय.
हो, चाललं ट्रॅफिक लागले थांबा, हात येतो.
मी काय म्हणलो आता प्रश्न आपला छोटासा आहे, कोणता?
सर काय अपेक्षा नाहीत माझ्या,
बंद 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 केल्या अध्यक्षाने अपेक्षा.
काय आपल्याला हा, म्हणजे असं हा
पोरगी असणं गरजेचं आहे फक्त.
जिंदा लडकी चाहिए.
पोरगी पाहिजे फक्त.
सर काय बोलताय राव सर.
मग काय करावं आता? तू अपेक्षा मांडूस तर जायचं पण तीस पस्तीस कड, मग काय करायचं?
असो, लग्न झालं तर करायचं, नाही तर काय आपल्या डोक्यात नाही लग्न करायचं बुवा.
असो
कशाला लग्न करायचं?
प्र- प्रयत्न करत राहणं लग्नासाठी. होय, प्रयत्न करत राहणं, ए- एखाद्या मुलीला प्रपोज करत राहणं.
हा हे प्रयत्न बी नाही करणार. हा काय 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 काय
हा मग प्रपोज तर केला पाहिजे ना, आवडती आवडती. तू- तुझं यस वर नो करू शकते ना तू.
आता बरोबर आहे. हे बघा इथे ट्रॅफिक पोलीस आहे.
ते आपल्या जोडीदार आहेत.
हा काय नाव आहे त्यांचं?
हा मॅडम आहेत त्या.
विचारा ना ती मॅडम आहे.
पाटील मॅडम, त्यांची पावती फाडा.
आणि त्या चला आमच्या बरोबर तुम्ही बी.
हा चला शूटिंगला.
नक्की तर मग.